नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटत आहोत अशा एका कलाकारांना ज्यांनी कोणतेही औपचारिक प्रशिक्षण न घेताही आपल्या आयुष्यात एक सुंदर प्रेरणा निर्माण केली आहे. त्यांची सुरुवात झाली होती केवळ आवडीने. कुणीही शिकवत नाही, कुठलाही कोर्स नाही, कुठलीही मोठी साधना नाही, फक्त एक जिद्द, एक स्वप्न आणि एक आत्मविश्वास. आज त्यांनी तयार केलेली ही देवीची मूर्ती म्हणजे केवळ रंगाची आणि आकारांची कलाकृती नाही, तर ती त्यांच्या मेहनतीची, श्रद्धेची आणि मनापासून केलेली साधण्याची साक्ष आहे. बारीक सारीक नक्षीकाम, रंगाची निवड आणि प्रत्येक तपशिलातील सौंदर्यदृष्टी, सगळंच पाहिलं की डोळ्यांना समाधान वाटतं. नवरात्र हा फक्त उत्सव नाही, तो आपल्या परंपरेचं, भक्तिभावाचं आणि कला संस्कृतीचं जिवंत रूप आहे. अशा कलाकृतीचा आपल्याला सांगतात की खरी कला ही हृदयातून जन्माला येते. शिक्षण, पैसा किंवा साधनं नसतानाही जिद्दीने आणि श्रद्धेने माणूस काही निर्माण करू शकतो. मित्रांनो, अशा कलाकारांचं कौतुक करायला विसरू नका. त्यांचं काम आपल्याला प्रेरणा देतं की आयुष्यात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जर मनापासून आपण ती साध्य करायचं ठरवलं तर. आपल्यालाही ही अनोखी कलाकृती कशी वाटली? तुमचं मत आणि शुभेच्छा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.